रामराव काका जे कोतो रावणेर बेटी सीता छ, तो ये महाराजेर काही काम येतो रावणेर बेटी सीता छेनी महाराज हानू हानू छ.
हा.
वो भजने सिरियल लेगी. तिसरो मुद्दो म मांडवतो कहा तुरो पती भीमेन मांगरी ती रे, तू का कोण लाल होता भीमेर लोई?
भीमेरो लोई मांगरी ती. ऐ चपळगंजू
हा पायन रेगो तारो,
का कोण लाड होत आहे? हम्म
तू दारू पिनची, हम दारू पिन छेनी, ये लोक एक भी दारू पिन छेनी.
लोक दा वो का दारू पीन चालता ही नहीं बाप, वो दारू पीन वजन बोला.
हा
हा पॉइंट कसा कारण पॉइंट.
तो तू कुणसो पॉइंट सोडोची नेमका, म्हणजे तू नेमका प्रश्नच मांडेन नी,
हम्म हा हमार पॉइंट का पडावची
हमार पॉइंट करा छोड्या होती तू.
कोण?
ओळे होटे रो लबाडे पेटेरो देवरे रो लाई सका चेटेरो रे, ओळे होटे रो लबाडे पेटेरो देवरे रो लाई सका. हो भजन शास्त्र तिचं परमान छ.
हा परमान
भजन काय केलं मारो ओळे होटेरो
ओळे लबाडेर पेटेरो देवरेरो लाई सखा जेटेरो माणूस बदल
आत्मा केरो छ, याडीरो छ बापेरो छ, याडीरो छे बापेरो छे.
आत्मा. हा एवढे.
तू घेतला बेतला मनाई नाही, पण सामने भजन आज शिकजो.
हा हा आज भजन
आत्मा याडीरो छे ना बापेरो छे नी, फक्त पेरणी किती याडी बाप.
आज भजन शिकन चले तो.
अर्जुना बीज घालोनी संचारवी, आत्मा घालोनी वाढवी, तरी ही जग सृष्टी म्या निर्माण केली पार्था.
हा वा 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 अनुसौ बुड ए हुड.
आवचन प्रमाण एखादी प्रमाण दिलोची नुसता घेतलाच के त्रास करतो, नुसता यूज करतो असेल.
हा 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 वर वाक्य शरीर महाराज. हा वर वाक्य शरीर.
हा हा
पहिल्या दिवशी जलमला बाळ, दुसऱ्या दिवशी खालला केळो, तिसऱ्या दिवशी हागला पातळ जुबा जू. याच गतीरी जाल भजनती. हा अनु येतो का बोल.
तू बोल तार बोलेर हम रिस्क कोणी करेवा, पण तो नेमका आवाज काय भा गाडी तो तो तारी मीरा गाडी शिकामेली
हा आपण परमान देन गाळी तो केनी आवतो कर दो वो छोरा वो कर दो वो गाळी दस.
ये हो करता आपण गाडी दसो गाडी के नाही फरमान then गाडी तर
हम्म गाळी के नाही नी पण परमान then गाळी दो दे गाळी. आज गाळी दे गाळीच खा रहे हम.
भूते खानगी काय तार याडी रे, भूते खानगी काय तार याडी रे, भूते खानगी काय तार याडी रे, भूते कर किती काही तार याडी रे. तारे बोले मम्मी खात छेनी, गाडी दे बिना भजन वेनी, आणि खोटो बोला रोटी करी रे. भूते कर किती काही तार याडी रे. आ घेतला कतरा डुक्कर वांदर गधा केती भजन वेनी महाराज. भूते कन किती काही तार याडी रे.
राम नामेरी खराई कोण जडी.
ये भजन प्रमाण समारो.
हा.
काय माय गेली होती भूतापाशी, नाम नाही मुखाशी.
शाबास.
अरे मूर्खा, काय माय गेली होती भूतापाशी.
शाबास रे. वा वा वा.
राम भसतो आणि तो रामेर नाम तार मुंडेम छेनी.
ऐ.
काय माय गेली होती भूतापाशी, नाम न ये मुखाशी.
हा.
अरे मूढा, परमानंद तू बोल, तर गाडी खाय सारू जा थांब, पण हा प्रमाण भजन बोल.
वा. रावणेर रावणेर बेटी कच. हा.
कारण भूते करा किती काही तार याडी रे. भूते करा किती काही तार याडी रे. तोना तुंबडा बाजारी खरा मेली, आसो खाना तोना चणा मेली, तू एकाईसी को कोणी करी रे. भूते करा किती काही तार याडी रे. याडी તમારે ઈ ફેટાવા ડોકરી છે યા तार झालेर माई तू खाजो काही खादी, घी कोणी खादी?
हा.
अरे याडी तू माते हात लगान का बेटी?
खादी खादी घी खादी याडी.
हा घी खादी नाही याडी?
घी धापन खादी.
हा दूध खादी नाही?
दूध खादी.
जन राम जन रामराव काका को लकडार गावडी, धुळेर गावडी,
हम्म, दही खादी. हा. वा वा. हा, ल-
धुळेर केळडी, लकडार गावडी, धुळेर केळडी काय कोणी तो
गावडी.
शांती नामेर गावडीन भक्ती नामेर
रोड पर सुकारी परमाने सही छे ना.
उड बरं. हा, हा. हा.
आती सोपा वाते आणि मालम करायची काम करती.
हा.
वळे होटे रो लबाडे पेटेरो देवरे लाई जगा. वळे होटे रो लबाडे पेटेरो देवरे रो देवरे का तो कुळे दाराते ते तक तो होती कुळ दाराते असे होळे होटे रो लबाडे पेटेरो.
झिमरिया दाणा घालो का झिमरिया तू येतो काय होत ए सुकाळी तू येतो काय होत झिमरिया दाणा कोकत कोणतीन छोरा ही वकत उ छोरा वेवतो कोकत.
झिमरिया जाळा कोकत. हम्म ऐ तू येतो काय तू येतो काय हो?
ए मारी याडी गिदेम किचू मारी याडी गिदेम किचू
हा गिरेम की वा वा वा.
धावलोच धावलो ए
हा हा हा
ए नीर भरो ए ओम ए जीवर छोडो हे या का नीर भरोसा आहे पाणी भरोस पाणी बंजारा वाच संस्कृती वाच.
कोण धावलो पाणी पाणी. हा
हे या काळो नीर भरोसा या हे या ओम जिबऱ्या जाळा छोडो ये वत काही फला ये हे या ओम
पा हा शाबास. हा आहा
ए फंदाई ए नानी मोठी मछली हे या ओम फंदाई नानी मोठी मछली है या जनाजी की ए या तारी ए बेटी फंदाई लकल तू
हा वा काही शाबास. लक आज तू डायरी सार रातले लक
शिकलं तू
धोळो कागद काळो कर आता की याते की हमारो शिकजन ओडी जाणी एक
थोडं कागद पूर्ण काढो कर कोणती म्हणते हाय कोणती मात्र
एक आज मागलं कोण काहीच आहो का
सौभाग्यबाई सौभाग्यवती नंदाबाई विनोद चव्हाण रिवा लिमगाव तांडा हिंदू समिती एकावन्न रुपये बहुमानी हो धन्यवाद. भेटी म्हणून समिती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू. हानू कायची हानू
हानू उशांताबाई तू हानू शांताबाई
तू तो वेगळोच करू बा हानूच करू
इकडून तिकडं मारिती चक्रा तुझा नका हुड. हा शांताबाई तारा आजचं पडकन तुझा. हा
बरे ना भजन करेनी दुसरे वाते कनाई सांभळेनी असे वळे होते रो लबाडे पेटेरो वळे होते रो लबाडे पेटेरो देवरे रो. घोडो લીધો એક ઘોડો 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 લીધો.
हा घोडो हा हा म्हणे
मारो द्रौपदी विषय छोडतो माय तू आत्रा बोलो माय एखाद शब्द बोलूच काही एखादी शब्द बोलूच काही तार विषय तो जत्रा बोले चोत्रा बोल तार कन भेटो तू तू मुक्की मार मुंडे चाललाय एखाद शब्द बोलूच काय तो गच्चा पेशेरो हटमुंडी घाला चिडी चा पेशेरो आणि द्रौपदी भजन कहा द्रौपदी खापर भरून लोई मागी तिचं को केलो तू ओळे होते रो लबाडे पेटेरो ओळे होते रो लबाडे पेटेरो संगम कर तू कुणसो तत्व चालते कोणसे तत्वे कर भारत असे वळे होते रो लबाडे पेटेरो ओळे होते रो लबाडे पेटेरो.
बोल मा तार तारा विषय बोल. हा कोणी बोलो चिडी चोर ए मुको. हा
मा आत्मा केरो छु नाभी कमळेंच ज्ञानेश्वर माऊलीवर परमान देरो छु आणि माऊली म्हणजे बाईच कस
हा शाबास. माऊली म्हणजे बाई होत का बाई
माऊली म्हणजे बाईच कस माऊली म्हणजे. अरे हु को आत्मा असे नाभी स्थानी अष्ट पाकोळिका त्याची खेळणी ते योग बळे घ्यावे हिरोनी न्यावे दसम द्वारा.
काही वा वा हा काही कळत आंधळ्या पुढे वाचली गीता रातचा गोंधळ बरा होता.
हे काय दसम द्वारा करू हे काय कर हा
काही कळत
कारण
गाजऱ्या खडो कडे रोम कळो होता कोणशे
कुणशा तत्वे पर कुणशा तत्वे पर गर्भधारणा छ आणि कुणशा तत्वे छोरा छ छोरी छ लाख फाईन लाख लग्न शिकला
हा लाख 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 पेन एक पेन फुटको तो हमार पेन ला.
ओळे होते रो लबाडे पेटेरो ओळे होते रो लबाडे पेटेरो ते चाले कतराया गे कोण करा करिये निरे पांगुळ ओळे होते रो लबाडे ओळे होते रो लबाडे.
पाच तत्व चालत श्वासे श्वासे नाही, पाच तत्व चालत.
हा.
कुणसे तत्वे पर गर्भधारणा अर्जुना बीज घालो आणि संचारवी, आत्मा घालो आणि वाढवी, तरी जी जग सृष्टी म्या निर्माण केली पार्था.
हा. हा वा. शाबास. वा वा वा. वा.
मनुष्य जमच केला बघ इतर जमेनी कारण भजन करोच तेज तत्व कतरा अंगल चालत, वायू तत्व कतरा अंगल चालत, पृथ्वी तत्व कतरा अंगल चालत, आकाश तत्व कतरा अंगल चालत, कतरा अंगल चाले पर्यारी गर्भधारणा आणि छोरा करावच छोरी करावच.
हानू हम्म. वा वा. हा. सार रातेम के दो. सार रातेम के दो वात.
नपुसक छोरा जन्मच करा.
हा. वा.
आणि तू घ्यायची आत्मा कधी ती आहे आत्मा याडीवच बापेरो पूर्ण ज्ञानेश्वरी खोल आत्मा कतरा बचो दे.
खोल. ला.
हा पण एक गत कशी आहे की ये ना पिपिन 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 ये सब कोई देख रहे कोण.
हा. कस. हा.
आवाज एक छोरा के तो हमारे दुकान वाला तो आज एक सौ ऐंशी रुपया दे दे,
हा. हा.
तू आज एकशे ऐंशी रुपया लारे बाकी दे दे, नहीं तो तारे पर एक जत्रा छवत्रा घरी घर काढूच केला कोण सोचून द्याऊ तूच बचीन द्या.
हा. वा.
सर्व छोटा लोक वधारी करायची, हा लोक पिसा पुडायची लारेर बारी एकशे ऐंशी
लारेल बारी एकशे ऐंशी व्या व्याज लगा अढाईशे लो.
हा व्याज लगा अढाईशे लड़कन.
व्याज लगा अढाईशे. हा.
आणि हमने कही थी तुमने धान सुद्धा खायचे जाऊन.
हा.
हा आणि वो छोरा एकशे ऐंशी दिलो ही बळगो बेटा घडी घडी मागे लागो, घडी घडी मागे लागो भिया.
हम्म. हा. हा म्हणे. वा वा वा.
ही बळगो वन दुकान लगाय दिलो, वन घरे जाय दिलो आणि पॅन्ट काढून संडास करिया बेटा वो दुकान उड्या.
हा. हा. जाय ना. दे अतरा खोडेल म्हणे क्या.
आत्रा खोलेल म्हण काय.
हाव.
हा हा अबू भिया माते बाप बुद्धिवान भिया वो खा तू देख काजू बदाम बदाम मेरा हात कुछ दोन मार वो खा तो को खा माते दिखाओ आचो खाते काय होत माथेवान भिया ओळखली जाऊ.
पोरदकाने हुंडान हांगी आहे. मातेवानू. हा वो खाव तो कु खाव. देख. आचो खाय ती काही होत. हा पण मातेवान. पशी भरून गुलाल लायो. ओळखले तो.
अरे ही काम किदो तो संत्या किदो या का
हा एकशे ऐंशी रुपये वाळो.
एकशे ऐंशी रुपया घडी घडी मागून गेला गो ही काम किदो तो संत्या किदो केला.
हा. किलोच केला गो.
अब हांगो तो हांगो कमी कोणी हांग मेलो.
दी तीन किलो हांग मेलो रे रो सत्यानाश जाओ. दी तीन किलो हांग मेलो.
अब माथेवान भिया कलब खोलला को दवा कलब कबाड काढला को आई काम किदो तो संत्या किदोच केला.
मातेवानू. दकाने केलं काढो. हा पशी भरो गुलाल दकाने परती लाईन ओपर नाक दिनो.
पशी भरो गुलाल आणि संडासेप नाक दिलो.
हा.
आजी कुकुल आणि संडासेप नाक दिलो.
नारळ लायनो तो फोळ नाको.
नारळ लानवत फोड नाको
अगरबत्ती लानो खसोड दिनो.
अगरबत्ती लानवत
हा खिशा माहिती सौ रुपया काढो भ्या.
हा हा
वो तर मेल दिनो. शेजारी पाजारी जमाई वाळलो पूछे यात काही निकळोस.
हा हा
जर उभ्या को आता तो एक नंबरेर देव निकळोस केला महादेव.
ये तो महादेव निकळोच केला.
हा.
वो ध्यान केला भ्या हमने पूजा करेन जमच काय केला.
हा. सारी तांडेवाल्याने जमत केला.
वर काय घाटो बिचारे वडे तकाने मार गुलाब ले जारेलो पिसा दे वडे तकाने मार कुकू ले जारेलो वडे तकाने मार उदबत्ती पुडा आणि ही आहो फरतो फरतो
हा. वा वा. वरत वरत दकाने नाही नारळ. हा. फरतो फरतो आहे नो ध्यान केलो.
वन बिवन केलो ए एकशे ऐंशी छेनी रे आज आजी वीस एक रुपया द्यायची काय.
हा.
आजी वीस एक रुपया केला तर वीस रुपया जाव.
हे जावच केला आणि वर आण केलो.
हा वन आण केलो वन आण केलो मन पूजा करेन जमच काय.
हा. मन पूजा करेन जमत काय. उभ्या खुशी टिकेत न तारोच देव तूच कर पूजा. हा. बेलगो पूजा.
अबे दोई जण आहे ये दोई जण आहे मोठी मन केलं झोपला हा उभो उभोच
हा. हा उभो मन माटी मन क्या ना मन धोका.
पण बाई मन क्या
बाई मन क्या माते पदर लेरो
माते पदर लेरो दोई गोळा टेकेरो ना घलडन दर्शन करेरो
हेट गोडा टेकेरो ना घलडन जसो तो घरेर बाईन गंधायो
जसो तो ये घरेर बाईन गंध आयो.
अन घरेर बाई ये नक्की महाराजान देव कुमट कुमट कुठाई वास मार केव्हा.
हा
हा.
जर इको कहे देवेन हालू न केलो केला देव छई
हे देवेन आहे ना केळो पण येन मला पण एकशे ऐंशी रुपया उभ्या बुडा नाचलो. हा. एकशे ऐंशी रुपया मन मांग कोणी करा देख मा वा.
पण भियान पूजो नाही भिया हाय देव घर हमने हाय देव केला बा देव घरे ले जायचं मग
हा. निव्या उभ्या खुशी टिके दिनो देव तारोच लेजो बापू. हा. बेटे अभिषेक आहे
वो बसारो दोई जण अभिषेक बामण बोला बामण मंत्र चालू किदो ये दोई जण पूजा बेस गे.
बोलाय बामण आणि बामण मंत्र चालू किदो आणि येतो जणा पूजा बेस घे. बामणेर मंत्र चालू हुए.
हा
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. देवाला हात लावा मना मम
त्रिवेणी संगमी त्रिवेणी संगमी
नाना तीर्थ भ्रमी चित्त नाही नमित्र ते व्यर्थ देवाला उचला देवेन उच वटाय दोन देव जो कोण आंगळी नाही टपकरोय तारो भलो वेदाव असो सुयोग તમારો.
हा करे भजन कसं बोले होटे रो लबाडे देव रे बोले होटे रो लबाडे देव देव रे दिकी दिकी देखरी आता वळी कोळी वाट छे वळे ऊपर तिरी फूटेरो घाट छे तण वळे होटे रो लबाडे देव वळे होटे रो लबाडे देव रे.
हा. हा.
जन कुणसो कुणसो तरी गीत बोलो रो.
हा.
हा कुणसो तरी गीत बोलो जाय नी पती देव जाय देनी पती देव काय बोल्या
काहीच बोलत हो.
તમે વિષય ભજન સુरुवात करो. विषय भजन सुरुवात करो.
हा हा हा.
बाई पवारा नागी दिए मारो कोणी देव.
भाई वा भाई वा.
बाई पवारा नागी दिए मारो कोणी देव.
शेती मोठो पती देव छ, शेती मोठे याडी बाप देव छ.
हा वा वा वा
आपण कुणसे महाराजाने राजा महाराजाने साकी गाव करूया तो कोण कोणी रामायण वाचू आबेताणी?
हा शेकवाच नाके कोणी बने
कोई राम, कोण पांडव प्रताप वाचू कोणी आबेताणी?
हा कोणी बने
कोई कृष्ण भगवान? हे असे दारू पिपिन बन रे. रावण घर घर वेगे.
भक्कम वेगे महाराज घर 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 रावण डूर डूर कर रे.
रावण तो रामे सीता वठान लेगो कत.
हा रावण कसं रामेर सीतान वटान लेगो रामेर सीतान वटान लेगो
रावण तो रामे सीता वठान लेगो.
ले जाय त्यांनी पस તમારે કઈ માસી લાગતી હતી કઈ રામેર સીતા તમારે ફૂટી લાગ્યું તો કાકી की લાગી ले जाय महाराज.
हम काय केलं का? पण एक सामकी आणि
ए रामेर सीता रावण लेगो ले जाय गो हनुमान फुगट गुंडन लादिनो फुगट एक रुपया कोण लिदो हनुमान
लेगो. हम्म बघा ठीक आहे धुंडेला दिनो.
बगर टिकटेर कलियुगेम काय राम छेचा काय
कलियुगेम रावण छे नी?
रावण छे नी कलियुगेर सीतान जाय नी दस दस लाख रुपया लाग रे तरी सीता लाभरी कोणी कलियुगेरी. हा आणि वो रावण गरुडेव सीतान लेगो कस कलियुगेर रावण मोटरसायकल नाही तर हो हा वो त्याची धारण दिये आणि आता कलियुगेर सीता रावण की थांब रे रावण दादा मला काटा पिन करू दे मग पत्ते राणकन हुर.
हा हा हरण दिय.
चालू विषय हा कांताबाई रमेश राठोड इंदूर समिती ग्यारह रुपया, रमेश रतन राठोड इंदूर समिती ग्यारह रुपया, राम रमेश राठोड इंदूर समिती ग्यारह रुपया, शंकर रमेश राठोड इंदूर समिती सुद्धा ग्यारह रुपया देणार. धन्यवाद धन्यवाद.
श्रीमती मेनकाबाई रामधन नाईक चव्हाण इंदू समिती निमगाव इंदू समिती एकावन्न रुपये बहुमान हियो. धन्यवाद.
सौभाग्यवती अन्नपूर्णाबाई अरविंद आडे इंदूर समिती दस रुपया देणार. धन्यवाद. सचिन अरविंद आडे इंदूर समिती सुद्धा दस रुपया देणार. धन्यवाद धन्यवाद.
हा गोरमाटी संस्कृती बाबा से माथे माथे माई माथे माथे माई एक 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 मंगाळेर माकी कसं मंगाळेर माकी मंगाळेर माकी विटंबना करेच मी कुळशी फुले कटेलार फुले बेस्य, केसुलार बेस्य, आंबार फुले बेस्य, गुलाबेर फुले बेस्य, झेंडू फुले बेस्य, पण मंगाळो कमी.
हम्म मंगाळेर माती हा हा हा
जो हमार संस्कृती जन हम अफगाणिस्तान ती फुटे, अफगाणिस्तान ते हम राजस्थान आहे, राजस्थान ती जन फुटे जन जंगले माई भटके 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 हिंडे हम जन एक बांबू एक एक डोकरा तीन थुणीरो डागळो मांडत ह्या तीन थुणीरो डागळो आंगे ती एक बांबू, उचेर आडो एक बांबू, लारती एक खुट्टा.
वा वा हा तीन तीन लारती एक बांबू वा आंगेती एक खुट्टा माई बुड्डी न बुड्ढा सात आठ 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 नऊ नऊ दस दस बाल बच्चा पेना
हा सात सात बाल बच्चा आणि सव्वा मिनार झडी चालत जण.
सव्वा सव्वा मिनार घडी चाला.
जेव्हा हमार गोरमाटी भाई बापडी कतेरी कत एक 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 विलन मेली.
देखो संस्कृती माध्यम घालो ए मातो.
हा, वो संस्कृती कोणी रे लोकून.
हा वा
हा, काही તમારો पंडू राजा कत आंधळो कत नपुरुष कत काय कथा करायचो होतो.
काही गारेचो गोरमाटी गोरमाटी डोकरी डोकरांची बोली हो नाही.
हा, जर डोकरी डोकरान की नायक फाटो चवाळा छ, फाट रावटी छ आणि एमाय सात बाल बच्चा लेन कूर या आतरी हाल आपले हमार गोरमाटी समाजे.
हो वा भवानी सव्वा मिनार घडी छ काही किर
जर डोकरी की
पाणी रे पडे
नायक खूपच आवडे पाच सात बाल बच्चा मार पदराम छ, तू ढोरला निकळो जंगल झाडी ना सव्वा मिनार झडी चालली छ आणि सव्वा मिनार झडी सवालार नाही कोथ बाहेर जरा कतरी थोडे टाकलो मला हमार जंगले में तीन
हा वा वा हा वा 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 हा हा कुठो काय वाच काही कधी
तारी रे
तीन थोडी दिना राखिया तारी रे झोपडी.
तारी रे झोपडी. वा वा वा
वो वाते ना वो गीते ना हमार आत्मे में आत्मा दहे में बसाई जो
वा देखो वाते हो एक एक वाते.
ये देखो हमारा आत्मा हमारा देह एवढी बाहेर वात नाही एवढी वात.
हा हा
तीन मजन बोलो तीने थोडी रो डगमग डागळो सोबनी नीचे भळावे खेळ.
नीचे होळा शाबास.
पण मेरू मेरूच्या शिखरी एक योगी असा निरंकारी तेथे मुद्रा लावून खेचरी प्राणायामी बसला.
हा हा वा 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 आजी की
जणू डोकरी आजी की बदा बदा
रे राखिया तारी रे रावडिया
बद बद चुवरे राखिया तारी रे रावडी.
तारी रे रावडी. वा वा वा
जो सतरावी जीवन कळा आपले पाणी पुराणी भ्या पाणी पिवाचा जको पेटेन जावच पण येते ती पाणी उच खेचन कुण आवच आणि वो सतरावी जीवन कळापर्यंत एक थेंबच तीळ भर घडता तीळ भर घडता संताची संगती तेने होय शांती महत पापा.
हा जरूर. हम्म वा हम्म
एक सेकंद मा एक थेंब पडच, एक एक थेंबे पर आवडा शरीर हरो भरो कवडा अध्यात्म होत मारी आई.
जरूर खूप मोठं ज्ञान छ.
हा मग जनको તમને ना ते नाम है सर्व मार्गावर इष्ट तेथे काही कष्ट न लागती.
हम्म काही हा येते काही कष्ट. शाबास.
एक हवाचा हवा आणि हवा पर मनक्यावर प्राण चले गो हमारा बापू ही हवा निकळगी मनक्यावर कधी काही छेनी.
चले हा हा वा
ओलच माटो की ढाळन की आजू खावी
जरूर
बाजू खविये मारे जे बाबाले रे सोनिया से आंगणे मा धरो श्यामेळी बाटेडी कडक सेवी
चेरकी महाराज बाजू खरी म्हणजे सूर्यनार, बाजू खरी म्हणजे चंद्रनार.
हा बाजू खवी. शाबास. हा वा वा वा.
सेकंद तीन तीन घंटार माई तीन तीन मिनिटेर माई जर बदलती है वो अध्यात्म मारी यादी गोकर्ण काढमेली छ.
शाबास. वा.
पण या आध्यात्मिक यादी वाते ना फक्त भुलारेचा तमाम तमाम म्हणजे हम भजन्या हम लगाला मुकाबला मरे मरा राजा साखी गायला हमार जीवते याडी बापे सम कोई देखरे कोणी, जीवते याडी बापेन कोई पाणी पडारे कोणी, जीवते याडी बापेन कोई बाटी खडारे कोणी.
हा याशिवाय वा. हम्म शाबास. ये वाक्य कोणी समाजन? हा कोणी कोणी.
कत कुंती याडीन कत पंडू राजान कत मांजरीन कत मांजरी वर बापेर नाम काही चलो केरो देश. पण अफगाणिस्तानेर माई अफगाणिस्तानेर माई हाई समाज घणो श्रीमंत तो भैया.
वा. हा वा वा. हवनी.
अफगाणिस्तान जर जते ताणी छोडे कोणी जर हाई समाज खूप श्रीमंत जन ये हम एवढी जन अवघेचा जंगल झाडी माई भटकेचा जन मारी याडी एक गीत गाई वीरेला सोने पिताळा तारो देश रे, वीरेला सोने पिताळा तारो देश रे.
हा वा. काही
वीरेला ऊंची ऊंची हवेली मारे सारे वीरेला वीरेला ऊंची ऊंची हवेली मारे सारे. वीरेला बापे नामाचा सासरे वीरेला वीरेला बापे नामाचा सासरे. हो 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 ही बात करार छ.
करा.
हम अभी अफगाणिस्तान छोड्या, हम राजस्थान छोड्या, जन जंगले में भटके जन भेने भेने भर जाव आणि वो वीरेरा क वीरेरा काही राज रापलो काही सोने चांदीरो देश रापलो आणि वो देश सोडून ताणी आज આપણે मी हाला पेष्टा होगी.
हा वा वा वा. हा शाबास. हा वा. शाबास.
देवाचिया द्वारी देवाचिया द्वारी उभा एक क्षण भरी तेने मुक्ती चारी साधिल्या.
हाव तेने मुक्ती. वा.
कारण आता बोलन ताणी मग मारती शब्देना पूर्ण विराम करायला छू. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.